जय जवान जय किसान. मित्रांनो, मी शेखर दादा पगार. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी मालेगाव पंचायत समितीमध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करणार असून हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की की तालुक्यातील बरेचसे असे नागरिक आहेत की त्यांना घरकुल मंजूर झाले आहेत, परंतु जागेअभावी त्यांना घरकुल मिळत नाही. तसेच या नागरिकांना जागा उपलब्ध करून द्यावं यासाठी शुक्रवारी दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी मालेगाव पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहोत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय जवान जय किसान. नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार. आज आपण मालेगाव तालुक्यातील उंबरदे या गावाजवळ आदिवासी वस्ती आहे. ही वस्ती बसून जवळजवळ शंभर वर्ष होत आली, तरीसुद्धा आज ह्या लोकांना राहायला घरं नाही आणि जे घरकुल मंजूर झाले जागेअभावी या नागरिकांना इथले घरकुल नाकारले जात आहेत. परंतु या वस्तीवरील नागरिकांनी काही दिवसापूर्वी सन्मानित तहसीलदार साहेब असतील, अप्पर जिल्हाधिकारी साहेब असतील, गट विकास अधिकारी साहेब असतील, या सगळ्यांना निवेदन देऊन आंदोलन केली. त्यावेळेस लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आंदोलन केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला या उंबरदे गावातील आदिवासी बांधवांना घरकुलासाठी जागा दिली जाईल आणि तशी परमिशनसुद्धा मिळाली आहे. परंतु आज जवळजवळ चाळीस पन्नास घरकुल मंजूर असून देखील यांना प परवानगी का मिळत नाही? या घरकुलांना परवानगी मिळावी. तसेच रेशन कार्डाचा विषय होता, काही जातीच्या दाखल्यांचा विषय होता, परंतु एकीकडे पाहिलं तर काही कुठलाही पाठपुरावा न केलेला नसला तरी त्या लोकांना रेशन दिलं जातं, परंतु या लोकांना अजूनसुद्धा रेशनिंगचं अन्नधान्य मिळत नाही. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुम्हाला तुम्ही आम्हाला यादी द्या आणि तुम्हाला आम्ही रेशनिंगसुद्धा मिळवून देऊ, अन्नधान्य मिळवून देऊ. ते बी शंभर टक्के आश्वासन दिल्यानंतर आम्ही चर्चा केल्यानंतर आज त्यांनी सांगितलं की जातीच्या दाखल्यांचा विषय असेल किंवा रेशन कार्ड असेल याचा मुद्दा सोडवण्यात येईल. त्याच्यानंतर जातीचा दाखला नसल्या कारणाने तो कुठल्याही समाजाचा व्यक्ती असो, आज जवळजवळ देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आली, जातीचा दाखला नसल्या कारणाने किंवा रेशन कार्ड नसल्या कारणाने या लोकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागते किंवा शासकीय योजनांपासून वंचित राहावं लागते. काही लोकांना आज दहा बाय दहाचं राहायला घर नाही आणि एकीकडे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले जातं. आज आपण जर पाहिलं तर चिंचगाव फाट्यापासून तर साकूर फाट्यापर्यंत गायरान येतं, काही ठिकाणी फॉरेस्ट येतं, तर काही ठिकाणी इरिगेशन येतं. मग या सगळ्या काही तिथं अतिक्रमण करण्यात आलेले आहे. म्हणजे एकीकडे तुम्हाला हॉटेल बांधायला परमिशन आहे, पाटबंधाऱ्याचे अधिकारी कसे देतात, गायरानवाले कसे देतात किंवा फॉरेस्टचे अधिकारी कसे तुम्हाला प- परवानगी देतात, परंतु सगळ्या जाती धर्मातील लोकांना जागेच्या अभावी घरकुल नाकारण्यात येतं. मग माझी या शासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधींना नम्र विनंती आहे की या लोकांना लवकरात लवकर घरकुलांसाठी आणि राहण्यासाठी जे घरकुल आहेत त्यांना जागा उपलब्ध करून द्यावा, अन्यथा एवढ्या दहा दिवसामध्ये आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली बेमुदत बिऱ्हाड आंदोलन करणार आहोत. याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल. म्हणजे एकीकडे नागरिकांना राहायला समजा ओबीसी घरकुल आवास योजना असेल, त्याच्यामध्ये मराठा असेल किंवा ओबीसी समाज असेल किंवा सबरी माता आवास योजना असेल, रमाई माता घरकुल योजना असेल, या ज्या घरकुल योजना आहेत या लोकांकडे जातीचे दाखले नसल्या कारणाने यांना घरकुल सारखे लाभ घेता येत नाही. आणि काही नागरिक नागरिकांकडे जातीचे दाखले असून किंवा घरकुल मंजूर झालेले देखील असून देखील यांना घरकुले देण्यात येत नाही. त्याचं कारण म्हणजे या लोकांकडे जागा नाही आणि जागा नसल्याचा दाखला देऊन या लोकांचं घरकुलाचं काम बंद पाडण्यात येतं. आणि मग माझा हा प्रश्न आहे, तालुक्यातील जेवढे पण ग्रामसेवक असतील किंवा गट विकास अधिकारी असतील, मग ज्या लोकांनी कुठली परमिशन न घेता त्यांना तुम्ही घरकुल बांधायला परमिशन कसे देता, हॉटेली बांधायला तुम्ही परमिशन कसे देता? मग या देशातील आम्ही मूळ नागरिक आहोत आदिवासी बांधव, या लोकांना अजूनही घरकुलांसाठी जागा मिळत नाही. यांना लवकरात लवकर जागा मिळून आणि त्यांना घरकुल बांधण्यासाठी परमिशन द्यावा. बरेच तालुक्यामध्ये अशी सुद्धा चर्चा आहे की वीस हजार रुपये दिल्यानंतर तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी जागा दिली जाते आणि तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी परवानगी दिली जाते. आणि जे गोरगरीब कष्टकरी आहेत त्यांच्याकडे पैसा नसल्या कारणाने त्यांना काहीतरी कारणं दाखवून त्यांचे घरकुल बंद पाडण्यात येते किंवा त्यांचे घरकुल हे नामूज नामंजूर करण्यात येते. त्याच्यासाठी आम्हाला परत एकदा लोकशाहीच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करणार आहोत. याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण तो विशेष ना या काय हे करतो की तुम्हाकडे जागा नाही शिक बाकी ठिकाणी जर समजा वीस वीस हजार रुपये दिला त्या या लोक सुद्धा.